नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती आवक चारशे एकतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल आवक पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक दहा हजार पाचशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार एकशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार तीनशे दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक तीनशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक चारशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पंधरा आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल आवक एकशे दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला गव्हाची जातनिहाय जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. यावल बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर दोन हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे तीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात बांसी कमीत कमी दर दोन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात पिवळा उमरखेड बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार दोन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.
जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पाथर्डी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार चारशे, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस कमीत कमी दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती छत्तीस हजार दोनशे चोवीस क्विंटल आणि आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सत्तावीस हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटल, म्हणजे एकूण आठ हजार नऊशे एकतीस क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला भेटतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण पन्नास रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.